नमस्कार. दहा जानेवारीपासून या लोकांना मोफत ration. Suresh Lokhande, Lokmat news network, Thane. शिधा वाटप विभागाने रेशन दुकानात चहा, कॉफी, साबण, हँडवॉश, वॉशिंग पावडर, शॅम्पू आदी स्वस्त धान्य दुकानामध्ये मिळणार असल्याचे घोषित करून तसा आदेशही जारी केलेला आहे. मात्र आजपर्यंत त्याची अंमलबजावणी अद्याप सुरू झालेली नाही. या सामानाचे वितरण या दुकानात कधी होणार याविषयी विचारणाही केली जात आहे. मात्र त्यास विलंब होत असल्यामुळे त्याविरोधात शिधापत्रिका धारकांमध्ये तर्कवितर्क काढले जात आहेत. या रेशनिंग दुकानदारांकडे जी एस टी नंबर नाही, त्यामुळे या सामानाचे वितरण करणे या दुकानदारांना अडचणीचे झाले आहे. यासारख्या तांत्रिक समस्या सध्या कशा सोडवायच्या याविषयी वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. त्यानंतर या सामानांच्या वितरणाचा विचार होईल. ज्ञानेश्वर जयजाळ, उपनिरीक्षक, शिधा वाटप विभाग, ठाणे. रेशन दुकानावर काय काय मिळणार? स्वस्त धान्य दुकानावर सध्या गहू, तांदूळ, रॉकेल, पामतेल, साखर आदी बहुतांशी ठिकाणी मिळत आहे. पण आता या धान्यासह चहा, कॉफी, साबण, हँडवॉश, वॉशिंग पावडर, शॅम्पू आदी मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. दुकानामध्ये मिळणाऱ्या या सामानांसाठी जास्त पैसे मोजावे लागत आहे. त्या तुलनेत रेशनिंग दुकानावर कमी पैसे मोजावे लागतील अशी शिधापत्रिका धारकांची धारणा आहे. धन्यवाद. नमस्कार. फ्री रेशन स्कीम, आनंदाची बातमी. दहा जानेवारीपासून या लोकांना मिळणार मोफत रेशन. फ्री रेशन स्कीम दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून शिधापत्रिकामध्ये मोठे बदल होत आहेत. केंद्र सरकारने शिधापत्रिका धारकांसाठी काही नवीन नियम केले आहेत. हे नवीन वर्ष दोन हजार चोवीसपासून देशभरात लागू होतील. तुमच्याकडे शिधापत्रिका असल्यास आणि दरमहा मोफत रेशन घेत असल्यास तुम्हाला एकतीस डिसेंबर पूर्वी तुमचे कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये मोफत रेशन मिळत राहायचे असेल तर हे महत्त्वाचे आहे. सरकारी आदेशात असे म्हटले आहे की पुढील वर्षी फक्त त्यांचे.
कार्ड अपडेट करण्यासाठी मोफत रेशन सुरू राहील. आता मुख्य बातमी अशी की कार्डधारकांना दिल्या जाणाऱ्या मोफत रेशनमधून गहू काढला जाणार आहे. गव्हाऐवजी लोकांना त्यांच्या शिधापत्रिकेत रोख रक्कम जोडली जाईल. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे रेशन कार्ड आहे यावर रक्कम अवलंबून असेल. एपीएल कार्डधारक गव्हाऐवजी एपीएल किंवा सामान्य श्रेणीधारकांच्या शिधापत्रिकांमध्ये दरमहा पंधराशे रुपये जोडले जातील. बीपीएल कार्डधारक, दारिद्र्य रेषेखालील किंवा दारिद्र्य रेषेखालील कार्डधारकांना गव्हाऐवजी अडीच हजार रुपये प्रति महिना जोडले जातील. ए ए वाय कार्डधारक, सर्व गरीब ए ए वाय किंवा अंत्योदय कार्डधारकांना गव्हाच्या शिधाऐवजी तीन हजार रुपये प्रति महिना मिळतील. त्यामुळे थोडक्यात पुढील वर्षापासून रेशन कार्डमध्ये आणखी गहू दिला जाणार नाही. याची भरपाई करण्यासाठी सर्व कार्डधारकांना अतिरिक्त रोख रक्कम मिळतील. त्यानंतर गरजेनुसार हे पैसे दुकानातून गहू खरेदी करण्यासाठी वापरले जाऊ शकतात. परंतु नवीन वर्षात मोफत रेशन मिळणे सुरू ठेवण्यासाठी शिधापत्रिकाधारकांना डिसेंबर अखेर आधी त्यांचे कार्ड तपशील अपडेट करावे लागतील. या प्रमुख शिधावाटप धोरणातील बदलामुळे देशभरातील कोट्यवधी शिधापत्रिका धारकांना फायदा होणार आहे. तुमचे रेशन कार्ड तुमच्याकडे असल्यास ते अपडेट केल्याची खात्री करा, जेणेकरून तुम्ही नवीन नियमानुसार दोन हजार चोवीसमध्ये रेशनचे फायदे मिळवत राहू शकता.